एका मिनिटाचा अनुभव.
उभा आहे. महाराष्ट्र हे नेहमी पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं. ज्या राज्याने महिलांच्या असलेल्या अधिकाराला सातत्याने या ठिकाणी पाठिंबा दिला, मग आपल्या असलेल्या सातबाऱ्यावर नाव असेल, आरक्षणामध्ये महिलांना दिलेलं प्राधान्य असेल, आदरणीय पवार साहेबांनी महिला धोरण राबवण्याच्या संदर्भामध्ये घेतलेले पुढाकार असेल, हे करत असताना आज पहिल्या प्रथम अनेक वर्षापासून या असलेल्या महाराष्ट्राच्या सचिव पदावर अनेक अधिकाऱ्यांनी उत्तुंग कामगिरी केली होती, परंतु आज पहिल्या प्रथम महिला सचिव म्हणून सुजाता सौनिक यांचं या ठिकाणी नियुक्ती झाली, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं आणि इथं अभिनंदन करतो आणि भाईंनी हा प्रस्ताव मांडला त्याला माझा पाठिंबा देतो.
सरकारचं पण अभिनंदन करा. सरकारचं अभिनंदन झालं पाहिजे. चला, सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची बैठक दुपारी तीन वाजता भरेल. सरकारचं अभिनंदन.